शहाणा येथे सोयाबीन बियाणे उगवण क्षमता चाचणी प्रात्यक्षिक संपन्न. शहादा तालुक्यातील मौजे शहाणा येथे शहादा तालुका कृषी अधिकारी शहादा मार्फत खरीप हंगाम ग्रामस्तरीय बैठक अंतर्गत शेतकऱ्यांना पेरणीपूर्वी घरगुती पद्धतीने बियाणे उगवण क्षमता चाचणी मोहीम अंतर्गत प्रात्यक्षिक व बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक आयोजित करून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी सुनील सुडे यांनी घरगुती बियाणे उगवण क्षमता चाचणी प्रात्यक्षिकाद्वारे खरीप हंगामाची तयारी सुरू असून कडधान्य असो, तृणधान्य असो, घरचे बियाणे असो, बाजारातील पेरणीपूर्वी बियाणांची उगवण क्षमता चाचणी करूनच बियाणे पेरणी करावी. बियाणाची उगवण चांगली झाली नाही तर आपल्या उत्पन्नात घट होऊन पूर्ण हंगाम वाया जाईल, अशी परिस्थिती आपल्यावर दुबार पेरणीची वेळ येऊ नये म्हणून बियाणांची उगवण क्षमता तपासणी करून जर बियाणे 100%च्या वर उगवण क्षमता असेल तरच पेरणीसाठी उपयुक्त असते. बाजारातून बियाणे आणून पेरणी झाल्यानंतर बियाणांची पिशवी टॉंग मुठभर बियाणे हंगाम संपेपर्यंत सांभाळून ठेवणे, महा DBT अंतर्गत अनुदानावर बियाणे नोंदणी करणे, बोगस बियाणेपासून सावधानता बाळगणे, फळबाग लागवड योजना, खरीप पीक, क्रॉपसॉप, PM किसान सन्मान निधी, eKYC, आधार सीडिंग करणे, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना, उताराला आडवी पेरणी करणे, तसेच उपकृषी अधिकारी एकनाथ सावळे यांनी पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करूनच पेरणी करणे, हुमणी कीड व्यवस्थापन, महा DBT योजना यांत्रिकीकरण, ठिबक सिंचन योजना, सोयाबीन तूर पीक प्रात्यक्षिक अंतर्गत जमीन आरोग्य पत्रिका, आपत्कालीन पीक नियोजन, BBF यंत्राद्वारे पेरणी, मूलस्थानी साधारण बाबत मार्गदर्शन करण्यात आले. याबाबत यावेळी उपसरपंच नरेंद्र भंडारी, माजी सरपंच जंतर नावडे, ग्रामपंचायत सदस्य आकाश भंडारी, सामाजिक कार्यकर्ता रमेश सुडे, नवल भंडारी, ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्राचे विकास भंडारी, अर्जुन पवार, सोमनाथ जाधव आदी शेतकरी उपस्थित होते.